मुलांनो, आजपासून मी तुम्हाला बिरबलाच्या चातुर्य कथा सांगणार आहे. हा जो बिरबल आहे ना, हा एका दरबारामध्ये काम करायचा आणि आपल्या हुशारीने तो न्यायनिवाडा करायचा, प्रत्येकाला न्याय मिळवून द्यायचा. आजची आपली गोष्ट आहे कपिला गाईची. एक आटपाट नगर होतं आणि त्या नगरामध्ये रामकृष्ण नावाचा मनुष्य राहत होता. रामकृष्ण खूप मनमिळावू स्वभावाचा होता. प्रत्येकाशी प्रेमाने वागायचा. कोणाला काही अडचण असली तर त्यावेळी मदत करायचा. त्याच्याकडे एक छान पांढऱ्या रंगाची, गोल शिंगाची आणि खूप दूध देणारी एक गाय होती. त्या गाईचं नाव होतं कपिला. रामकृष्ण आपल्या कपिला गाईची सेवा करायचा, खूप माया करायचा तिच्यावर. प्रेमाने तिच्या पाठीवर हात फिरवायचा, तिला कुरवाळायचा आणि कपिला गायसुद्धा रामकृष्णाचे हात प्रेमाने चाटत असायची. रामकृष्ण रोज कपिला गाईला जंगलामध्ये चरायला न्यायचा. या रामकृष्णाचा एक मित्र होता आणि त्याचं नाव होतं छगनलाल. हा छगनलाल ना खूप लबाड होता, धूर्त होता आणि कावेबाज होता. तो लोकांना लुबाडायचा आणि त्याला तर रामकृष्णाची कपिला गाय इतकी आवडली होती की तो सतत विचार करायचा की ही इतकी पांढरी शुभ्र भरपूर दूध देणारी कपिला गाय आपल्याला कशी मिळेल. एक दिवस रामकृष्ण कपिला गाईला घेऊन जंगलातून परत येत असताना वाटेतच त्याला छगनलाल भेटला. छगनलाल त्याच्याशी गप्पा करत करत ते तिघंही पण आपापल्या घराकडे निघाले. वाटेत कपिलेला तहान लागली असं रामकृष्णाच्या लक्षात आलं. ओढ्याकाठी तो कपिलेला घेऊन गेला आणि कपिला गाय पोटभर पाणी प्याली. रामकृष्णालाही तहान लागली होती, म्हणून त्याने आपल्या हातातील कपिलेला बांधलेला दोर छगनलालच्या हाती दिला. आपले दोन्ही हात स्वच्छ धुवून आपल्या ओंजळीने रामकृष्ण पोटभर पाणी प्याला. रामकृष्णाने छगनलाललाही विचारलं, छगनलाल, तुला तहान लागली असेल तर तूही पाणी पी, दे कपिलेचा दोर माझ्या हातात. यावर छगनलाल म्हणाला, नाही, आता ही कपिला गाय माझी आहे, हिची दोरी मी तुला देणार नाही.
रामकृष्णाने गयावया करत पुन्हा त्याला म्हटलं की अरे, ही कपिला गाय तर माझी आहे, दे तिची दोरी माझ्या हातात. रामकृष्णाने विनवणी केली, पण छगनलालने धक्काबुक्की करून रामकृष्णाला ढकलून दिलं आणि भराभरा गावाच्या दिशेने कपिलेला घेऊन छगनलाल निघाला. इकडे रामकृष्ण रडत बसला. तो खूप दुःखी झाला. एवढ्यात त्याच रस्त्यावरून बिरबलाची स्वारी घोड्यावरून येत होती आणि या बिरबलाचं लक्ष रडणाऱ्या रामकृष्णाकडे गेलं. बिरबलाने आपला घोडा थांबवला आणि रामकृष्णाला रडण्याचं कारण विचारलं, तर रामकृष्णाने सर्व हकीकत सांगितली आणि रामकृष्ण पुन्हा कपिलेच्या आठवणीने रडू लागला. बिरबलाला रामकृष्णाची खूप दया आली. तो रामकृष्णाला म्हणाला, काळजी करू नकोस, उद्या सकाळी दरबारात ये. आणि बिरबलाचा पुन्हा घोड्यावरचा प्रवास सुरू झाला. वाटेतच त्याला छगनलाल आणि कपिला गाय दिसली. बिरबल छगनलालला म्हणाला की उद्या कपिलेला घेऊन दरबारात ये. दुसऱ्या दिवशी सकाळी रामकृष्ण, छगनलाल व कपिला सर्व दरबारात हजर झाले. छगनलाल आणि रामकृष्ण या दोघांनीही आपापले म्हणणे, आपापलं गाऱ्हाणे दरबारासमोर मांडले. दरबारातील लोकांना सुद्धा प्रश्न पडला की ही कपिला गाय रामकृष्णाची आहे की छगनलालची? तेही विचार करू लागले. बिरबल तर खूप हुशार होता. त्याने रामकृष्ण आणि छगनलाल या दोघांनाही सांगितलं की तुम्ही दोघंही दोन दिशांना जाऊन उभे राहा. बिरबलाने छगनलालला गाईला आवाज द्यायला सांगितलं. छगनलालने गाईला हाक दिली, पण कपिलेने साधी हालचालही केली नाही. मग बिरबलाने रामकृष्णाला गाईला आवाज द्यायला सांगितले. रामकृष्णाने गाईला आवाज दिला, कपिले, ए कपिले, माझी माय कपिले, ये ये इकडे. रामकृष्णाचा आवाज ऐकताच हंबरत हंबरत कपिला रामकृष्णाच्या दिशेने चालत गेली आणि त्याच्याजवळ जाऊन त्याचे हात चाटू लागले. निवाडा झाला होता. कपिला गायीनेच निवाडा केला होता. कपिला गाय ही रामकृष्णाचीच आहे हे दरबारात सिद्ध झाले. बिरबलाने कपिलेला रामकृष्णाच्या स्वाधीन केले आणि छगनलालला 50 फटक्यांची शिक्षा दिली.
आवडली ना गोष्ट? बिरबलानी आपल्या हुशारीने, चातुर्याने न्यायनिवाडा केला. हा जो बिरबल आहे ना, हा हुशार कसा झाला माहिती आहे? तर हा बिरबल लहानपणी त्याच्या आईबाबांच्या सगळ्या गोष्टी ऐकायचा, अभ्यास करायचा, सर्वांना मदत करायचा, रोज प्राणायाम करायचा, व्यायाम करायचा, रोज संध्याकाळी देवाजवळ दिवा लावला की सगळ्या प्रार्थना म्हणायचा, श्लोक म्हणायचा आणि म्हणूनच तो खूप हुशार झाला होता. तुम्हाला आवडेल ना बिरबलासारखं हुशार व्हायला?